मी तिमी जगाचा आणि आई विना भी भिकारी आई आपल्या बाळाला जन्म देते बोलायला शिकवते चालायला शिकवते आई आपल्या बाळाला जीवन कसं जगायचं हे शिकवते आई बाळाला संस्कार देते मा भोगचा आई म्हणजे दारातील पवित्र तुळस आणि आई म्हणजे वेदने यारो अनम करूपण कर्तव्याला कर्तृत्वला पूर्ण करीत जे खंबीरपणे उभी राहते ती म्हणजे आई आपल्या बाळाच्या मुखात जाणार घास पाहून जिची भूक नाहीशी होते ती म्हणजे आई शेवटचं वाक्य सांगतो आयुष्यात जी आपल्याबरोबर असताना तिची किंमत कधीच कळत नाही आणि ती गेल्यानंतर तिच्याशिवाय कशालाच किंमत उरत नाही तिला आई